मंडळी, आजकाल कुणासोबत कसा स्कॅम होईल हे सांगता येणार नाही. फक्त म्हातारी कोतारी माणसं नाही तर कित्येक तरुण तरुणींनाही स्कॅमर्स रोजच्या रोज लाखो करोडोंचा गंडा घालतायत. बरं, फक्त सामान्य नागरिक नाही तर फिल्म स्टार पासून राजकारण्यांचा स्कॅमर करेक्ट कार्यक्रम करतायत. सध्या फिल्म किंवा सिरियलमध्ये रोल देतो म्हणून अनेक भामटे मुला मुलींना गंडवत आहेत. गरीब घरातली मध्यमवर्गीय तरुण तरुणी या भामट्यांच्या भूलतापांना बळी पडून पैसे घालून बसतायत. बरं, या तरुण तरुणीची गरज आपण समजू तरी शकतो, पण उत्तराखंडमध्ये चक्क एका माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीला मोठ्या बॉलिवूड स्टार सोबत काम देतो म्हणून चक्क 4 कोटी रुपयांना गंडवलंय. त्यामुळे बॉलिवूडमध्ये काम करण्याची इच्छा त्या मुलीच्या चांगलीच अंगलट आली आहे. पण 4 कोटी द्यायला तयार झालेल्या या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीला कुठला पिक्चर मिळणार होता? शिवाय हा फ्रॉड नक्की कुणी केलाय, हा मॅटर नेमका काय, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री रमेश पोखरियाल निशंक यांची मुलगी आरुषी निशंक हिची मुंबईतील एका निर्मात्यानं फसवणूक केली आहे. हिंदी चित्रपटात भूमिका मिळवून देण्याच्या आणि चित्रपट निर्मितीत गुंतवणूक करण्याच्या नावाखाली आरुषी निशंकची 4 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं सांगण्यात येत आहे. आरुषीची हिमश्री फिल्म्स नावाची स्वतःची निर्मिती कंपनी आहे आणि ती चित्रपटांची निर्मिती करते. मीडिया रिपोर्ट्सनुसार काही दिवसांपूर्वी तिच्याकडे मानसी वरुण बागला आणि वरुण प्रमोद कुमार बागला हे दोघे जण आले होते. त्या दोघांनी स्वतःची ओळख मिनी फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक म्हणून करून दिली. त्यांनी आरुषीला त्यांच्या आखो की गुस्ताखिया हा चित्रपट ऑफर केला होता. त्यात विक्रांत मेसी आणि शनाया कपूर असणार होते. या चित्रपटात आरुषीच्या म्हणण्याप्रमाणे तिची निवड मुख्य नायिकेच्या भूमिकेसाठी करण्यात आली होती. शिवाय या दोघांनी आरुषीला ऑफर दिली होती, ज्यात असं सांगण्यात आलं होतं की जर तिने चित्रपटात 5 कोटी रुपये गुंतवले तर तिला केवळ मुख्य भूमिकाच मिळणार नाही तर चित्रपटाच्या एकूण नफ्याच्या 20% रक्कम देखील मिळेल. जर आरुषीला ही भूमिका आवडली नाही तर संपूर्ण पैसे 15% व्याजासह परत केले जातील असं आश्वासनही त्यानं दिलं. त्यानंतर 9 ऑक्टोबर 2024 रोजी हिमश्री फिल्म्स आणि मिनी फिल्म्समध्ये एक ॲग्रीमेंट साईन करण्यात आलं. त्यानंतर आरुषीनं 2 कोटी रुपयांचा पहिला हप्ता भरला. नंतर 27 ऑक्टोबर रोजी 25 लाख रुपये, नंतर 30 ऑक्टोबर रोजी 75 लाख रुपये आणि 19 नोव्हेंबर रोजी 1 कोटी रुपये दिले. असे एकूण 4 कोटी रुपये आरुषीनं बागल्यांना दोघांना दिले. पण हे सगळं सुरू असताना चित्रपटाची पटकथा अंतिम करण्यात आली नव्हती किंवा त्याचे प्रमोशनही झाले नव्हते. पण 2 फेब्रुवारीला तिला ह्या प्रोडक्शन कंपनीकडून कळवण्यात आलं की चित्रपटाचं शूटिंग भारतात पूर्ण झालेलं असून ते पुढच्या शूटसाठी युरोपला जाणार आहेत आणि आरुषीच्या जागी दुसऱ्या हिरोईनला घेतली आहे. शिवाय एवढंच नाही तर आरुषीने आरोप केलाय की या निर्मात्यांनी त्यांच्या चित्रपटाच्या टीम सोबत सोशल मीडियावर एक फोटो पोस्ट केला होता, ज्यामधून आरुषीचा फोटो जाणीवपूर्वक काढून टाकण्यात आला होता आणि तिचं नावही वगळण्यात आलं होतं. हा आरुषीसाठी फार मोठा धक्का होता. मग तिने अग्रीमेंट कॅन्सल करत आपले पैसे परत मागितले. मात्र निर्मात्यांनी तिला आणि तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची, बदनामीची आणि खोट्या प्रकरणांमध्ये अडकवण्याची धमकी दिली.
याशिवाय निर्मात्यांनी वांशिक भेदभाव आणि बॉडी शेमिंगही केला असल्याचा आरोप आरुषीनं केला आहे. आरुषीच्या या तक्रारीनंतर चित्रपट निर्माते बागला दाम्पत्यानं आरुषीवर आरोप केलाय की ती चित्रपटातील तिची भूमिका वाढवण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणत होती. बागला दाम्पत्याचं म्हणणं आहे की जेव्हा आरुषी चित्रपटाशी जोडली गेली तेव्हा तिनं त्यांच्यावर सतत दबाव आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे चित्रपटाच्या निर्मिती प्रक्रियेत अडथळे निर्माण झाले. पण आरुषीने त्यांचे सगळे आरोप फेटाळून लावत डेहराडूनच्या शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून गुन्हा दाखल केला आहे. आता पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच Dehradun police Mumbai mini films private लिमिटेडच्या संचालकांना चौकशीसाठी बोलावू शकतात. पण थेट माजी मुख्यमंत्र्याच्या पोरीला 4 कोटींचा गंडा घातल्यामुळे देशात सध्या प्रकरणाची चांगली चर्चा होते. आता ते 4 कोटी बागला जोडप्याकडून वसूल केले जाणार का याचीही उत्सुकता आहे. दरम्यान जर असे मोठमोठे सेलिब्रिटी राजकारणी लोकच अशा भुलथापांना बळी पडत असतील तर मग पोटा पाण्यासाठी झगडणाऱ्या सामान्य माणसाची काय अवस्था असेल? आजकाल व्हॉट्सअप, टेलिग्राम पासून लग्न, एका double schemes, share market, online job अशा अनेक माध्यमातून लोकांची सर्रास फसवणूक होतीये. यातून वाचण्यासाठी सावध राहण्याशिवाय पर्याय नाही. आता या सगळ्या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.